आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
प्रा.डॉ. श्रीकृष्ण दिगंबर तुपारे यांना मुंबई विद्यापीठातर्फे सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार. नागोठणे रोशन पत्की येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयातील रसायनशास्त्र प्रभारी विभाग प्रमुख व प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण दिगंबर तुपारे यांना शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षासाठी ग्रामीण महाविद्यालय विभागात दिला जाणारा अत्यंत प्रतिष्ठेचा सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी केंद्रीय अल्पसंख्याक व संसदीय कार्यमंत्री श्री किरण रिजिजू यांच्या शुभ हस्ते व मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. याप्रसंगी प्र कुलगुरू प्राचार्य डॉक्टर अजय भामरे, कुलसचिव डॉक्टर विलास कानाडे सह अन्य मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर तुपारे हे प्राध्यापक म्हणून कोएसो आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालय, नागोठणे, जिल्हा रायगड, महाराष्ट्र या मुंबई विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयात 27 वर्षापासून अध्यापनाचे कार्य करीत आहेत. त्यांनी MSc रसायनशास्त्र, M.Ed., MPhil, PhD तसेच CSIRची राष्ट्रीय पात्रता चाचणी नेट व महाराष्ट्र गोवा राज्यातील विद्यार्थ्यांना राज्य पात्रता चाचणी सेट परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. मुंबई विद्यापीठ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रविज्ञान विद्यापीठ, लोंढरे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथे अभ्यासक्रम मंडळाचे समन्वयक व सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी 37 संशोधन लेख, 7 पुस्तक प्रकरणे, 3 रसायनशास्त्र विषयाचे व माझ्या लेखणीतून व कळी उमलता उमलता हे 2 मराठी पुस्तके व 3 संशोधन पुस्तकाचे संपादन केले आहे. तसेच त्यांनी मुंबई विद्यापीठाच्या सहकार्याने 7 संशोधन लघुप्रकल्प पूर्ण केले आहेत. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे ते गेली 20 वर्ष कार्यक्रम अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांनी मुंबई विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे रायगड जिल्हा विभागीय समन्वयक म्हणून 4 वर्ष काम पाहिले आहे. ते कोकण विभागातील 4 महाविद्यालयाच्या विद्यावाचस्पती PhD संशोधन समितीवर विषय तज्ज्ञ म्हणून काम करीत आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथील PhD विषयाचे परीक्षक व विषय तज्ज्ञ म्हणून काम पाहत आहेत. तसेच महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी म्हणून काम करीत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली महाविद्यालयास विद्यापीठस्तरीय सर्वोत्कृष्ट महाविद्यालय, जिल्हास्तरीय उत्कृष्ट महाविद्यालय व विद्यापीठस्तरीय जिल्हास्तरीय सर्वोत्कृष्ट स्वयंसेवक इत्यादी पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांना आतापर्यंतच्या कार्यकाळात राज्यस्तरीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार, उत्कृष्ट निबंध लेखक पुरस्कार व वृक्षमित्र विद्यापीठ स्तरावर सर्वोत्कृष्ट विभागीय समन्वयक व सर्वोत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी, जिल्हा स्तरावर उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी, जिल्हास्तरीय सुवर्ण सन्मान 2013, संविधान दिनानिमित्त शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामाबद्दल सन्मान, स्वच्छ भारत अभियान कामासाठी नागोठणे ग्रामपंचायतीतर्फे प्रशस्तीपत्र, नागोठणे पत्रकार संघाकडून प्रशस्तीपत्र, सोबती सामाजिक संस्थेकडून गुणवंत शिक्षक प्रशस्तीपत्र इत्यादी पुरस्कार मिळाले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 3 विद्यार्थी PhD करीत आहेत, तर 25पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी MScचे संशोधन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन केले आहे. या त्यांच्या यशाबद्दल त्यांचे कोकण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री सिद्धार्थ पाटील, कार्यवाह ॲडव्होकेट पल्लवी पाटील, वरिष्ठ संचालक व मार्गदर्शक श्री संजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विनायक खोपकर, सहकार्यकारी अधिकारी सौ अनिता पाटील, प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर दिनेश वसंत भगत, महाविद्यालय विकास समिती सदस्य श्री नरेंद्र जैन व इतर मान्यवर, प्राध्यापक डॉक्टर संदेश गुरव, प्राध्यापक डॉक्टर विजय चव्हाण यांच्यासह महाविद्यालय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, रायगड जिल्ह्यातील सर्व प्राचार्य, शिक्षक, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांनी या यशाचे श्रेय कोकण एज्युकेशन सोसायटीचे सर्व विद्यमान अधिकारी, प्राचार्य, पत्नी सौ मीनाक्षी, मुले डॉक्टर चैत्राली व इंजिनियर प्रज्वल यांनी दिले आहे.